लोकसभा निवडणूक 2024ची आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्यातील सगळेच राजकीय पक्ष संभाव्य जागा वाटपाच्या दृष्टीने मॅरेथॉन बैठका घेत आहेत. राज्यातील लोकसभेच्या 48 जागांपैकी 33 ते 35 जागा जिंकण्याचे नियोजन महाविकास आघाडीने केले आहे. परंतु काही जागा वाटपावरून Congress आणि ठाकरे गटात रस्सीखेच पाहायला मिळत आहे आणि यातलाच एक मतदारसंघ म्हणजे वाशिम यवतमाळ मतदारसंघ. खरं तर हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, परंतु शिवसेनेतील फुटीनंतर या मतदारसंघातील राजकीय गणितं आता बदलली आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती नक्की काय आहे हेच आपण आमच्या महासंग्राम लोकसभेचा या सिरीजमधल्या आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. 2008 साली निर्माण करण्यात आलेल्या वाशिम यवतमाळ या मतदारसंघामध्ये सध्या यवतमाळ जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यात राळेगाव, यवतमाळ, दिग्रस आणि पुसद, तर वाशिम जिल्ह्यामधील वाशिम आणि कारंजा हे 2 विधानसभा मतदारसंघ असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केलेले आहेत. खरं तर लोकसभेची निवडणूक 2 महिन्यांवर येऊन ठेपली गेली असल्याने शिवसेनेच्या ठाकरे गटाने या जागेवर दावा सांगितलेला आहे. तर Congress पूर्वीपासून वाशिम यवतमाळ या लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवत असल्याने यावेळेस देखील ही जागा Congress कडेच कायम ठेवावी अशी मागणी Congress नेत्यांनी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून ही जागा कुणाला सुटणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. त्यामुळे 2024ला नक्की कोणाला तिकीट मिळणार हे येत्या काही दिवसात समजेलच, परंतु 2019ला या मतदारसंघात नक्की काय परिस्थिती होती हे आता आपण समजून घेऊ. विद्यमान खासदार असणाऱ्या Bhavana Gawali या मागील 5 टर्म खासदारमधून निवडून आलेल्या आहेत. तर 2019ला या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या Bhavana Gawali आणि Congress चे Manikarao Thackarey यांच्यात प्रमुख लढत झाली होती व या लढतीत Bhavana Gawali यांनी 5,40,104 मतं मिळवून विजय संपादन केला होता. तर 2014 मध्ये देखील Congress चे शिवाजीराव मोघे यांचा पराभव करत शिवसेनेच्या Bhavana Gawali यांनी बाजी मारली होती, परंतु त्यांच्याकडून जिल्ह्यातील विकास कामं झाली नाहीत अशी जनसामान्यांची मतं आहेत. तसेच Bhavana Gawali यांचे जिल्ह्यातील आमदारांसोबत सातत्याने उडालेले खटके, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूती, भ्रष्टाचाराचे लागलेले आरोप, ईडी चौकशी ही खासदार Bhavana Gawali यांची कमकुवत बाजू आहे. तर मजबूत संघटन आणि गावागावात असणारे कार्यकर्ते तसेच पंतप्रधान मोदींना राखी बांधत भाजपप्रती दाखवलेली जवळीक ही त्यांची जमेची बाजू आहे. तर 2019ला Congress ने ऐनवेळी Manikarao Thackarey यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे त्यांना प्रचाराला वेळही मिळाला नव्हता. तरी देखील त्यांनी तब्बल 4,22,497 मतं घेतली होती. खरं तर Manikarao Thackarey हे यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील सध्याच्या घडीला Congress चे सर्वोच्च नेते आहेत, परंतु 2019 पासून Manikarao Thackarey हे राज्याच्या राजकारणात फारसे सक्रिय दिसलेले नाहीत. मात्र तेलंगणा विधानसभा निवडणुकीत Manikarao Thackarey यांनी दाखवलेल्या राजकीय कौशल्यामुळे Congress कडून त्यांचा विचार होऊ शकतो अशी शक्यता देखील आहे. तर 2019ला वंचित आघाडीकडून बंजारा बाहुल Pravin Pawar यांना Washim Yavatmal Loksabha मतदारसंघात ऐनवेळी Prakasha Ambedkar यांनी बंजारा समाजाला आकर्षित करण्यासाठी पवार यांना उमेदवारी दिली होती आणि याचाच फायदा खासदार Bhavana Gawali यांना झाला, कारण Pravin Pawar यांची उमेदवारीमुळे मतविभागणी झाली आणि खासदार गवळी निवडून आल्या. आता पाहू 2024 साठी या मतदारसंघात कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत. सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे महंत सुनील महाराज. बंजारा समाजाची काशी असलेल्या पोरागडचे महंत सुनील महाराज हे बंजारा समाजाचे कुलदैवत संत सेवालाल महाराज यांचे वंशज आहेत. वाशिम यवतमाळ जिल्ह्यात बंजारा समाजाची वस्ती आणि लोकसंख्या बऱ्यापैकी असल्यामुळे महंत सुनील महाराज या मतदारसंघात गेम चेंजर ठरू शकतात. तसेच गेल्या वर्षी स्वतः उद्धव ठाकरे हे पोहरादेवी दर्शनाला गेले होते, तेव्हा त्यांनी ठाकरे गटात प्रवेश घेऊन समस्त समाज आणि जिल्ह्याची सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे हेही दर्शवले आहे. त्यानंतरचे दुसरे इच्छुक उमेदवार आहेत ते म्हणजे विद्यमान मंत्री Sanjay Rathod. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेले Sanjay Rathod हे यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे एक मोठं नाव आहे. सलग 3 वेळेस आमदार झालेले राठोड यांनी शिवसेनेत झालेल्या बंडानंतर एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला आहे आणि सध्या Sanjay Rathod हे कॅबिनेट मंत्री देखील आहेत. खरं तर खासदार Bhavana Gawali आणि Sanjay Rathod हे शिवसेनेची दोन मोठी नावच प्रामुख्याने Washim Yavatmal Loksabha मतदारसंघात आघाडीवर आहेत. परंतु मध्यंतरी खासदार Bhavana Gawali यांनी मेरी झाशी मी नहीं दूंगी असं वक्तव्य करत तुम्ही जर आमची खासदारकी घेतली तर आम्ही तुमची आमदारकी घेऊ असा थेट इशारा Sanjay Rathod यांना दिला होता. तर तिसरे इच्छुक उमेदवार आहेत ते म्हणजे ठाकरे गटाचे नेते आणि माजी मंत्री Sanjay Deshmukh. जिल्ह्यात Sanjay Deshmukh आणि कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या अंतर्गत खडाजंगीनंतरही Sanjay Deshmukh उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. त्यामुळे Sanjay Deshmukh यांच्यासाठी ठाकरे गट या मतदारसंघावर दावा सांगू शकतात आणि याचं कारण म्हणजे ग्रामीण भागामध्ये Sanjay Deshmukh यांची मजबूत पकड आहे. तसेच हजारो कार्यकर्त्यांचा फौजफाटा ही Sanjay Deshmukh यांची जमेची बाजू आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून Sanjay Deshmukh यांच्या नावाचाच बोलबाला दिसून येतो. तर यानंतरचा चौथा इच्छुक उमेदवार आहे ते म्हणजे विद्यमान खासदार Bhavana Gawali. वाशिम यवतमाळ मतदारसंघात 2024 मध्ये सुद्धा आपणच लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात आहोत असा निर्धार वर्तमान खासदार Bhavana Gawali यांनी बोलून दाखवला आहे. परंतु Bhavana Gawali यांच्यावर भ्रष्टाचाराचे झालेले आरोप तसेच जिल्ह्यातील आमदारांसोबत उडालेले खटके पाहता पक्षश्रेष्ठी नक्की काय निर्णय घेणार आणि त्यांना पुन्हा संधी मिळणार का की दुसऱ्या नेत्याला MahaYuti कडून संधी दिली जाणार हे पाहणं रंजक ठरेल. खरं तर भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू पाटील राजे यांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेल्या बॅनरवर Washim Yavatmal Loksabha मतदारसंघाचे भावी खासदार असा उल्लेख कार्यकर्त्यांकडून करण्यात आला होता. त्यामुळे भाजप थेटपणे दाखवत नसलं तरी त्यांचा अप्रत्यक्षरित्या या मतदारसंघावर डोळे असल्याची बाब देखील चर्चेत आहे. तसेच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा Congress आणि ठाकरे गट या मतदारसंघासाठी इच्छुक आहे. परंतु शिवसेनेत झालेल्या बंडानंतर खासदार Bhavana Gawali आणि आमदार Sanjay Rathod यांनी शिंदे गटात प्रवेश केला असला तरी या मतदारसंघातील शिवसेनेचे जवळपास सर्व जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचे सदस्य आणि अध्यक्ष उपाध्यक्ष हे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहेत. त्यामुळे या मतदारसंघावर उद्धव ठाकरे आपला दावा ठोकू शकतात. तसेच Prakasha Ambedkar यांच्या वंचित आघाडीने 2019ला उमेदवार दिल्याने राजकीय गणितं बदलली होती, परंतु आता वंचित आघाडी महाविकास आघाडीत सहभागी झाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला याचा नक्कीच फायदा होईल.
त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत MahaYuti आणि महाविकास आघाडीकडून या जागेवर चर्चित असलेल्या नावांपैकी कोणाला तरी तिकीट मिळेलच, परंतु नक्की कोणता उमेदवार विजयी होईल हे आता निवडणूक झाल्यानंतरच कळेल. दरम्यान या लोकसभा मतदारसंघामध्ये नक्की कोणाला उमेदवारी मिळेल, कोण तुल्यबळ उमेदवार राहील, तसेच कोणत्या उमेदवाराचं पारडं जड राहील, या सगळ्यावर तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची महासंग्राम लोकसभेचा ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.